हॅलो, नमस्कार. I know, Diwali आली आहे, पण हा एका माझ्या मैत्रिणीच्या घरचा अमेरिकेमधील गणपतीचं दर्शन आणि तसेच गणपतीचं विसर्जन निमित्त केलेला जो कार्यक्रम होता त्याचा व्लॉग माझ्याकडनं टाकायचा राहिला होता, तो आज मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करते आहे. तर मी अशी गेलेली कुर्त्यामध्ये आणि तिथे जाऊन छानशी तयार झालेली. त्याच्यामागे एक कारण होतं, तर ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगते.
हॅलो, नमस्कार. तर अमेरिकेमध्ये आज माझ्या एका मैत्रिणीच्या घरी गणपती विसर्जनासोबतच सत्यनारायणाची पूजासुद्धा ठेवली होती आणि म्हटलं चला, तिची इच्छा होती तू ब्लॉग बनव, तर आपण ब्लॉग करूयात. तर तुम्हाला मी तिचं घर पण दाखवते आणि मस्तपैकी छान मांडलेली पूजा पण दाखवते.
तर कुठलाही कार्यक्रम करायचं म्हणजे त्याची तयारी भरपूर करावी लागते. तसेच माझ्या मैत्रिणींसुद्धा छानशी तयारी केली होती. अगदी दारात मस्तपैकी रांगोळी, सर्व घर छान म्हणजे डेकोरेट केलं होतं, लक्ष्मीची पावलं आणि म्हणजे प्रत्येक ठिकाणी रांगोळी वगैरे छानशी काढली होती. गणपती बाप्पाची मूर्ती, त्याची सजावट, मोदकांचा प्रसाद असं सगळंच खूप छान केलेलं होतं. तसेच त्याच दिवशी तिने सत्यनारायणची पूजा ठेवली होती. सत्यनारायणची पूजा सकाळीच झाली होती, पण मी संध्याकाळी गेले होते. तर तीर्थप्रसाद आणि जेवण असं सगळं तिथे होतं. सत्यनारायणची पूजासुद्धा खूप छानशी छोटीशी मांडलेली होती. अगदी केळीची पानंसुद्धा अमेरिकेमध्ये त्यांना भेटली होती. तसेच हे तिच्या घरचं छानसं देवघर होतं, ते पण खूप छान वाटत होतं, त्यामुळे छानसा व्हिडिओ रेकॉर्ड केला. तसेच जो काही प्रसाद होता ते प्रसादाचं नैवेद्याचं ताट तिथे ठेवलं होतं. छानपैकी आम्हा सगळ्या मैत्रिणींना हळदी कुंकू लावलं तिने, तसेच लहान मुलांनासुद्धा हळदी कुंकू वगैरे लावलं आणि मग छानशी अशी गणपती बाप्पाची आरती आम्ही आता करणार होतो. तर आज गणपती बाप्पांचा शेवटचा दिवस. आज म्हणजे हे विसर्जन पण ती करणार आहे. ही आहे तिची मुलगी, ती सगळ्यांना छानसं फुलं देत होती. त्यांच्याच घरची झाडाची फुलं आहेत ही आणि भरपूर लोकं तिथे होते. तर ह्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा क्लिप तशाच ठेवलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हालाही कळेल की बाहेर देशामध्ये आम्ही किती छानसे कार्यक्रम सेलिब्रेट करतो.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल.
तर ही आहे माझी मैत्रीण वैशाली आणि तिचे हजबंड श्रीकांत. तर ऑफिस सांभाळून, दोन मुलींना सांभाळून, एवढ्या सगळ्या जणांना बोलवून छानसं कार्यक्रमाचं आयोजन करणं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. पण सगळेजण इथे खूप भक्तिभावाने, आनंदाने सगळी सण साजरे करतात. आणि ॲक्च्युली हा व्हिडिओ मी खरं तेव्हाच टाकायला पाहिजे होता, पण का कुणास ठाऊक माझ्याकडनं पण एखादा व्हिडिओ एडिट वगैरे करणं झाला नाही की तो तसाच राहून जातो. पण मला टाकायची खूप इच्छा होती. आम्ही सगळ्यांनीच तिथे इतकं छान एन्जॉय केलं होतं. तुम्हाला दिसेलच पुढे. मी मुद्दामून विसर्जनाच्या क्लिप तर जशाच तशाच ठेवलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला आमचं सगळं आम्ही केलेला तिथे म्हणजे डान्स असेल किंवा छानपैकी गणपती बाप्पासाठी गणपती बाप्पा या लवकर या वगैरेच्या जयघोषणा असतील, ते सगळं तुम्हाला सुद्धा अनुभवायला व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. म्हणून हा छानसा मोठा जरी असेल तरी व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर करते आहे.
सगळेजण जेवढे आले होते तेवढ्या सगळ्यांनी छानशी तिथे आरती ओवाळली. ही आहे वैशालीची आई, त्यासुद्धा सध्या अमेरिकेमध्ये आलेल्या आहे, त्यामुळे अजून छान वाटत होतं. आणि कसं आहे ना, आम्ही सगळेच आता एकमेकांना खूप वर्षापासून ओळखतो, त्यामुळे कुणाच्याही घरचा कार्यक्रम आम्हाला आमच्या घरच्यासारखाच वाटतो. त्यामुळे आम्ही सगळेजण छान आनंदाने एकत्र येतो आणि मस्तपैकी छानशी पूजा असेल किंवा जे काही असेल तेव्हा छानसं भेटून एक आनंद आमचा म्हणजे वाढतो म्हणू शकता तुम्ही. सगळेच जण खूप आनंदाने सगळं करतो, त्यामुळे खूप छान वाटतं. तर ॲक्च्युली काय झालं ना की माझ्या घरापासनं वैशाली ही 30 ते 35 मिनिटाच्या अंतरावर लांब राहते आणि गणपतीमध्ये मी ह्या आधी सांगितलं की मी बऱ्यापैकी जेवणाच्या ऑर्डर घेते, तर आजच्या जेवणाची सुद्धा ऑर्डर माझ्याकडे होती. मी छानपैकी 30 ते 35 लोकांची पावभाजी बनवली होती. ती पावभाजी कशी बनवली त्याचासुद्धा व्हिडिओ माझ्याकडे म्हणजे रेकॉर्ड करून ठेवलेला आहे. वेळ मिळाला तसा नक्की टाकेन. छानपैकी तुम्ही बघा लहान मुलांनी किती आनंद घेतला ह्या कार्यक्रमामध्ये. त्यांनी जसं मोठे सांगत होते तसं सगळं ऐकून ते पूजा करत होते. तर मी छानशी रेडी झाले होते, पण सियानाला आज काही जास्त रेडी करायला जमलं नाही. आणि जेवणामध्ये काय काय होतं तर समोसे होते, छानपैकी टरबूजचे काप करून ठेवलेले होते, तिने छानपैकी दही भात, प्रसादाचा शिरा असं बनवलं होतं. आणि ही होती मी बनवलेली पावभाजी, जी की खूप सुंदर झाली होती. इथे तुम्हाला <laughs> व्हिडिओ जास्त दिसत नाही आहे कारण की माझ्या हातात मोबाईल होता आणि मी इकडे ते हलवत होते. आणि मस्तपैकी ना वैशालीच्या मैत्रिणींनी गरम गरम पाव भाजून दिले होते, त्यामुळे सगळी लहान मुलं तसेच मोठी सगळ्यांनी अगदी पोटभर जेवणाचा आस्वाद घेतला. सगळ्या लहान मुलांना मी फिक्की पावभाजी वेगळी करून नेली होती, जेणेकरून त्यांनाही छान खाता यावी. आणि जे कोणी सगळे म्हणजे मोठे होते ते काही जण घरात बसले होते. सगळ्यांनी अगदी आम्ही छानपैकी पोटभर जेवण केलं आणि जेवणानंतर आम्ही आता गणपती बाप्पांचं विसर्जन करणार होतो. छानपैकी गप्पा मारल्या, भरपूर सारे फोटोज काढले, कारण की सगळे आम्हाला म्हणत होते की खूप छान दिसत आहेत. मग काहीसे फोटो काढून घेतले आणि चला मग आता पुढचं गणपती बाप्पाचं विसर्जन तुम्ही एन्जॉय करा.
चलो चलो. हाँ.
चला या.
आओ, उस तरफ से आओ, क्या गेट पे आ जाओ.
डान्स कर. फोन करेल फोन, आपण पण जाऊ चला.
Okay, go. There, there, there. Bappa, come here.
Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa Morya. बियान ये बियान.
उधर से लेके आओ, साइड से, उधर से, उधर से दरवाजा है ना उधर साइड से.
थोड्या वेळासाठी का होईना वाटतंय ना आपण भारतातच आहोत म्हणून. खरंच आम्हाला तरी तसंच वाटतंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये काय वाटतंय मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. मोरया मोरया करा ध्यान डान्स. चालले गणपती बाप्पा गावाला आता.
Ganpati Bappa
Morya Morya. Shri Ganesha देवा, श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा, श्री गणेशा. आहे मीठच आहे.
Okay, kids, dance, come on.
चलो.
Okay, चलो, Ganpati Bappa is going home. Okay, Ganpati Bappa is going home.
उसको घर जाना ही होगा.
Okay.
Morya Morya, दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा. अरे उजवा हात. सी निगाह है.
तुझको आना है.
Okay, do you want to put this water inside, please? We can refill again. Bappa wants to do snanam. Come on.
Mangal.
Okay, little bit, little bit more water.
तर अशा प्रकारे लाडक्या गणपती बाप्पाचं सगळ्या मुलांनी आणि आम्ही छानसं विसर्जन केलं होतं आणि तुम्ही पाहिलंच असेल, आम्हाला सगळ्यांना किती छान वाटलं होतं. खूप छानपैकी आज आम्ही मुलांनी आणि आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं होतं. माझा आज एवढा हेक्टिक डे गेला होता ना, त्यामुळे मी सियानाला जास्त घेऊन नव्हते शकले. मग आता इथे छानपैकी घेतलं होतं आणि ही आहे तिची लाडकी प्रियंका मावशी, जी की तिच्यासोबत खूप छान डान्स करत होती, खेळत होती, म्हणून सियाना आमची खूप खुश होती. आणि तसेच छानपैकी गप्पा मारल्या सगळ्यांनी. खूप निवांत आम्ही सगळे होतो आणि कुठेतरी थोडंसं कसतरी वाटत होतं की गणपती बाप्पा आता गावाला गेलेले आहेत. हे आहेत प्रियंकाचे मम्मी पप्पा. काका काकूंना ना वैशाली छानसे गिफ्ट देत होती आणि मग आम्ही परत सगळ्यांनी छानसे फोटोज काढले. खूप मजा आली आणि कौतुक याच्यासाठी आहे वैशालीच्या आईचं, कारण की त्या एकट्या आल्या होत्या अमेरिकेमध्ये. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.